नमस्कार, मी अर्चना, कुक विथ अर्चना या चॅनलमध्ये तुमचे मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला अंड्याची भुर्जी कशी बनवायची ते दाखवणार आहे. चला मग आपण अंड्याची भुर्जी बनवूया. इथे मी एक माप तेल कढईत ओतून घेतले आहे. तेल गरम झाले आहे, त्यामध्ये एक मोठा कांदा चिरून घेतलेला टाकून घेते. कांदा व्यवस्थित परतून घेते. कांदा आता लाल होत आला आहे, त्यामध्ये हिरव्या मिरच्या 2 कट केलेल्या टाकून घेतल्या. आता त्यामध्ये एक अर्धा टोमॅटो कापून टाकलेला आहे. ही फोडणी व्यवस्थित शिजत आलेली आहे. आता त्यामध्ये मी अर्धा चमचा हळद टाकून घेते. लाल तिखट 1 चमचा व चवीनुसार मीठ टाकून घेते. हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेते. अंड्याची भुर्जी करताना कांदा टोमॅटो व्यवस्थित तेलामध्ये फ्राय झाला पाहिजे. आपला कांदा टोमॅटो व्यवस्थित फ्राय होत आलेला आहे. आता त्यामध्ये मी 2 अंडे फोडून टाकते. फोडणीमध्ये आता अंडे टाकून घेतले आहेत. तुम्हाला जेवढं होईल तेवढं व्यवस्थित फ्राय करून घ्या. अंडे, टोमॅटो आणि कांदा सर्व वस्तू एकत्र झाल्या पाहिजे आणि जी भुर्जी आहे ना एकदम बारीक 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 अशी दिसली पाहिजे. जेवढं तुम्ही तेलामध्ये परतून घेचाल तेवढी भुजिया टेस्ट लागते. बघा, मी इथे उलटण्याच्या साहाय्याने व्यवस्थित असे मिक्स करून घेत आहे. एकदम त्याचे असे बारीक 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 पीस झाले पाहिजेत. अशा प्रकारे जर भुजिया केली तर खूप टेस्टी लागते. ही अंड्याची भुजिया तयार झालेली आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. अशाच नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी कुक विथ अर्चना या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you. आता आपण पुढच्या रेसिपीमध्ये भेटूया. तोपर्यंत बाय बाय.